विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Success Academy YouTube चॅनलवरती. हसायलाच पाहिजे, हसण्याने जीवन वाढतं, जीवनातला आनंद वाढतो आणि आनंदासोबतच आपल्याला अभ्यास पण करायचा आणि MPSC crack करायचे. आजचं एक्झाम्पल Discount वर आहे, आजचे कन्सेप्ट Discount वर आहे. एक वस्तूची मूळ किंमत 500 रुपये आहे. किती आहे? 500 रुपये. 500 रुपये म्हणजे खूप सारे झाले. 500 रुपये कमवायला एक दिवस लागतो. दुकानदाराने त्या वस्तूवर 10% Discount दिले. किती दिले? फक्त 10%, म्हणजे खूप झालं, किंवा काही काही लोकांना कमी पण असतं ते Discount दिले. तर त्या ग्राहकाला ती वस्तू किती रुपयाला पडली? आपल्याला Discount मध्ये किंमत काढायची आहे, म्हणून Discountचा फॉर्म्युला काय असतो? सिंपल साधा. Discount म्हणजे काय? तुमची वस्तूची मूळ किंमत, मूळ किंमत मायनस तुम्ही वस्तू कितीला विकली ती विकलेली किंमत, विकलेली किंमत. समजा वस्तूची मूळ किंमत आता इथे किती आहे? 500 रुपये आहे आणि ती किती रुपयाला दुकानदाराने विकली त्याच्यावरती ते डिपेंड आहे. पण त्याने पर्सेंटेज मध्ये Discount दिलेला आहे. त्याने असं नाही म्हटलं की तो 100 रुपये मायनस करणार, 200 रुपये मायनस करणार, 300, 10% Discount म्हणजे पर्सेंटेज मध्ये काढायचं. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, 500 वर 10%, 10% is equal to किती? म्हणून सिंपल काय करायचंय बाबा, आपला Discount, Discount म्हणजे काय? <clears throat> मार्क प्राइस, मार्क म्हणजे मूळ किंमत इंटू 100. आता Discount किती आहे? 10% आहे. 10% म्हणजे 10 डिवाइड बाय 500 इंटू 100 किती झालं? <clears throat> Analysis केलं तर 50 RS, sorry 50 RS Discount किती झालं त्याचं? 50 रुपये Discount झालं. किती पर्सेंट दिल्यावर? 10% दिल्यावर 50 रुपये Discount झालं. म्हणून 500 रुपयाची मूळ किंमत आहे त्या वस्तूची, त्या दुकानदाराने त्याच्यावर 10% Discount दिलं. मग आपण ते पर्सेंटेज मध्ये काढलं, किती आलं? 50 रुपये Discount दिलं. आता आपल्याला काय विचारलंय, तर ती वस्तू ग्राहकाला किती रुपयाला पडली. आता हे आपलं आलं Discount किती आलं? 50 रुपये, 50 रुपये, 50%, सॉरी 50 रुपये RS हे आलं आपलं Discount. Okay, आता Discount हे आलेलं आहे आपलं. आपलं डस्टर कुठे गेलं मॅडम? ठीक आहे, डस्टर आपल्याकडे आहे पण साईडला. ठीक आहे, आपण हाताने हे करूया, इरेज करूया ना. इथं लिहिलं आपण 50 रुपये आपलं आलं. आता काय करायचंय, तर ती किती रुपयाला वस्तू पडली, मूळ किंमत किती त्याची? 500. 500 मायनस आपलं Discount 10% ने किती आलं हे? 50 रुपये.
500 मायनस 50, 500 मायनस 50 करायचं आहे. किती आलं? 450 रुपये RS. तर ती वस्तू त्या ग्राहकाला RS 450 रुपयाला पडली. कशी? 500 रुपये मूळ किंमत होती, त्याच्यावर 10% Discount दिलं. 10% Discount म्हणजे किती आलं? 50 रुपये आलं. 500 मायनस 50 आलं आपलं उत्तर 450. म्हणजे त्या गिरायकाने काय वस्तू घेतली होती, कशी घेतली होती, कशासाठी घेतली होती, त्यालाच विचारावं लागेल. पण ही Discount काढण्याची ट्रिक आपल्याला माहित पाहिजे. सिंपल. आता दुसरं एक एक्झाम्पल पाहूया. एक मिनिट, आपलं डस्टर घेतो मी, जेणेकरून हे आपल्याला इरेज करता येईल व्यवस्थित. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक ट्रिक तुम्हाला शिकवण्यात येईल इथं, जेणेकरून तुमचा एक्झाम मध्ये याचा पुरेपूर फायदा होईल. आता सेम, आता आपण कपड्याच्या दुकानात जातो, भांड्याच्या दुकानात जातो, काही सोने चांदीच्या दुकानात जातो किंवा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये जातो. हसू नका, हसायला बंदी आहे सध्या तरी. व्हिडिओ बनवताना, कन्सेप्ट क्लिअर करताना हसायचं नाही. हसायचं पण थोड्या थोड्या वेळाने, मध्ये मध्ये जोक झाल्याच्या नंतर. ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल दुसरं, एका शर्टची किंमत 200 RS आहे आणि त्यावर 25% Discount दिलं, Discount दुकानदाराने दिले, तर त्या शर्टची किंमत किती? तर त्या शर्टची किंमत किती पडेल ग्राहकाला? सेम काय आहे? सेम सिंपल फंडा, जसं आपण मागच्या एक्झाम्पल मध्ये पाहिलं. मूळ प्राइस किती आहे? 200 रुपये आहे आणि त्याच्यावर पर्सेंटेज मध्ये Discount किती? 25% त्याच्यावर Discount दिला आहे. सेम आपली व्हॅल्यू त्या डिस्काउंटच्या फॉर्म्युला पुट करायची, अनालिसिस करायचं. याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये ड्रॉप करायचं. Discount मध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, कसं असेल, मार्केटमध्ये गेला, तुमचा पर्सनल व्यवहार असेल, कसंही कसंही काही असू द्या, तुम्हाला Discount आलं की पर्सेंटेज, आपण दुकानात गेलो म्हणतो ना, मला 10% Discount द्या, 20% Discount द्या, 25% Discount द्या, तर Discount आपल्याला काढता आलं पाहिजे. कोणी आपल्याला थुक्का लावला नाही पाहिजे, तेवढं तर आपल्याला हुशार झालंच पाहिजे. म्हणून मित्रांनो, डिस्काउंटची सिंपल साधी सिंपल फॉर्म्युला आणि ट्रिक लक्षात घ्या आणि तुमच्या खाजगी तसंच MPSC UPSC कुठली एक्झाम असेल त्याच्यामध्ये पुरेपूर याचा फायदा घ्या. आणि या डिस्काउंटवरती 100% क्वेश्चन विचारला जातो. बेसिक बेसिक कन्सेप्ट आहे, मी तुमच्या क्लिअर करत जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज या व्हिडिओमध्ये, या लेसनमध्ये आपण Discount याविषयी कन्सेप्ट तुमची क्लिअर केलेली आहे. काही डाऊट असेल तर कमेंट करा. तोपर्यंत जय हिंद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.